नमस्कार फ्रेंड्स, आज आपण असा व्हिडिओ करणार आहोत जो की गौरी गणपतीला म्हणजेच गौरीला तिखटाचा म्हणजेच मांसाहारीचा नैवेद्य का अर्पण केला जातो हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत आणि काय आहे त्यामागील पौराणिक कथा. बाप्पाच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचाही उत्साह महिलांमध्ये पाहायला मिळत आहे. दहा सप्टेंबर रोजी गौराईचं आगमन होईल. यंदा मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचं आवाहन केलं जाईल, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचं पूजन केलं जाईल. तसेच गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचं विसर्जन होईल. कोकणासह राज्यभरात सगळीकडे गौरी गणपती सणाची धूम सुरू आहे. कोकणातील अनेक गावांमध्ये आजही पारंपरिक पद्धतीने सर्व प्रथा परंपराचे पालन करत गौराईचं स्वागत केलं जातं आणि तिचा पाहुणचार केला जातो. यावेळी गौराईला भाजी भाकरीचा नैवेद्य, गोडाचा नैवेद्य, फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. पण कोकणात अनेक गावांमध्ये गौरीला तिखटाला म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. गौराईच्या आगमनानंतर कोकणामधील अनेक घरांमध्ये सर्व महिला एकत्र येत झिम्मा, फुगडी, बस फुगडी असे खेळ रात्रीपर्यंत खेळतात. घरी आलेल्या माहेरवाशिणीसोबत रात्र जागवली जाते. गौराईच्या पाहुणचारात कोणतीही गोष्ट कमी पडू दिली जात नाही. महत्त्वाचे म्हणजे सोन्याच्या पावलांनी आलेल्या माहेरवाशीणला गौराईला तृप्त करण्यासाठी तिच्या आवडीच्या प्रत्येक गोष्टी केल्या जातात. गौरीचे आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लाडक्या गौरीसाठी तिखटाचा नैवेद्य दाखवला जातो. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा कोकणातील अनेक गावांमध्ये जपली जाते. या तिखटाच्या नैवेद्यात नेमकं असतं तरी काय असा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर गौराईसाठी मटण, चिकन, चिंबोऱ्या, मासे यांचे नैवेद्य दाखवले जाते. काही ठिकाणी तर गौरीसाठी वाईन देखील ठेवली जाते. गौराईच्या पाहुणचारामध्ये कोणतीही कसर सोडली जात नाही. आता आपण मेन पॉईंटवर येऊया. तिखटाचा नैवेद्य दाखवण्यामागची आख्यायिका नेमकी काय आहे? असे सांगितले जाते की पौराणिक कथेत गौराईचे शंकराबरोबर लग्न झाल्यानंतर ती जेव्हा माहेरी जायला निघाली तेव्हा शंकराने तिच्या सोबतीला अनेक भूतगण दिले. हे भूतगण तिच्या रक्षणासाठी दिलेले असतात. गौराई जेव्हा माहेरी आली तेव्हा तिच्या आईला आणि माहेरच्या माणसांना खूप आनंद झाला. त्यांनी तिची पूजा केली, तिला गोडधोड खायला बनवलं, तिला चांगला पाहुणचार केला. गौराई बरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई मात्र विसरली नाही. शंकराचे भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहायची सवय आणि मांस आवडत असे. त्यांची अडचण गौरी समजली आणि त्यांच्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लावली. त्यावेळी मांसाहार वर्ज्य असताना सुद्धा तळागाळातील आपल्या माणसांसाठी तिची कळकळ होती. तिच्या माणसांना मांस मिळाल्यानंतरच तिने भोजन ग्रहण केले.
या प्रसंगाची आठवण ठेवून जेव्हा गौरी घरी येतात तेव्हा तिच्याबरोबर भूतगण आहेत असं गृहीत धरून त्यांच्यासाठी मटण केलं जातं, कारण ते खुश झाले तरच गौरी आपल्यावर प्रसन्न होईल अशी भावना आहे. त्या दिवशी मटण करतात पण त्याचा नैवेद्य त्या दिवशी मटण करतात पण त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जात नाही, तर तिच्या सोबत आलेल्या भूतगणांना दाखवला जातो. तर फ्रेंड्स, गौरीला तिखटाचा म्हणजेच मांसाहारी जेवणाचा नैवेद्य का दाखवला जातो यामागील आख्यायिका तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमधून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.